नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण ऑल महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा भाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, काही बाजार समित्यांमधून कांदा भावामध्ये चांगली सुधारणा होत आहे, तर बाकीच्या सर्व बाजार समित्यांमध्ये कांदा भाव अजूनही स्थिर आहेत. तर संपूर्ण कांदा भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात कोणकोणत्या बाजार समित्यांमधून कांदा भावामध्ये सुधारणा होत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच हे भाव कालचे म्हणजेच 28 ऑगस्टचे आहेत. तर बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक आलेले 3889 क्विंटलची, किमान दर आहे 1500 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 3200 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे सोलापूर, आवक आलेले 14,572 क्विंटलची, किमान दर आहे 1000 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 3700 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे बारामती, आवक आलेले 510 क्विंटलची, किमान दर आहे 1000 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4600 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 3450 रुपये. तरी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.